मोदी सरकारने गेल्या दहा वर्षात देशातल्या जनतेच्या मूलभूत प्रश्नांना प्राथमिकता तर दिलीच, मात्र आधुनिक तंत्रज्ञानाची कास धरून जगभरात भारताची नवी ओळख निर्माण करून दिली. दोन हजार चौदा नंतर झालेल्या डिजिटल क्रांतीमुळे देशात आमूलाग्र बदल घडला. आता मोदी सरकारने सेमीकंडक्टर उद्योगात नवी उंची गाठण्यासाठी कंबर कसली आहे. सेमीकंडक्टर उद्योग हा आधुनिक तंत्रज्ञानाचा कणा मानला जातो. इलेक्ट्रॉनिक उपकरणाला मानवी शरीर मानले तर सेमीकंडक्टर हे त्याचे हृदय आणि मेंदू आहे. आज दैनंदिन जीवनात वापर होणाऱ्या मोबाईल, टीव्ही, फ्रीजपासून ते डिफेन्समधील मिसाईल, एअरक्राफ्ट टँक अशा गोष्टींमध्ये सेमीकंडक्टरचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो. या उद्योगात जपान, साऊथ कोरिया, चीन यासारख्या देशांची मक्तेदारी आहे. परिणामी आपल्याला देखील आत्तापर्यंत या देशांवर अवलंबून राहावं लागत होतं. त्यातच दोन हजार वीस साली ओढावलेलं कोरोना महामारीचं संकट, त्यानंतर उद्भवलेलं रशिया युक्रेन युद्ध यामुळे भारताला सेमीकंडक्टरबाबत मोठा फटका बसला. त्यामुळेच इतर देशांवर अवलंबून न राहता मोदीजींच्या नेतृत्वात त्यांच्या सरकारने एक केंद्रीय समिती निर्माण केली. मोदीजींनी दोन हजार चौदा सालीच आत्मनिर्भर होण्याचा संकल्प केला आणि तो पूर्ण करण्यासाठी ते सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. सेमीकंडक्टर उद्योग आपल्या देशात उभा करण्यासाठी साहजिकच अनेक प्रश्न उभे राहणार. मात्र मोदीजींनी यावर मार्ग काढत पी एल आय सारखी योजना सुरू केली, ज्यातून कंपन्यांना या उद्योग विश्वात येण्यासाठी ही योजना मदत करते. दोन हजार बावीस साली सेमीकंडक्टर मिशन लॉन्च करण्यात आले, ज्याच्या माध्यमातून सेमीकंडक्टर उद्योगासाठी एक सर्वसमावेशक इकोसिस्टीम उभारता येईल. गेल्या दहा वर्षात भारत जगाशी जोडला गेलाय. अनेक नामांकित कंपन्या भारतात येण्यासाठी उत्सुक आहेत. सेमीकंडक्टर उद्योगासाठी मोदीजींनी देखील अनेक देशांबरोबर करार केलेत. केंद्र सरकारप्रमाणेच आता राज्यातही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि महायुती सरकारने Maharashtra ला सेमीकंडक्टर हब बनवण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल उचलले. मुंबई लगतच असलेल्या नवी मुंबई या औद्योगिक नगरीत सेमीकंडक्टर प्रकल्प उभारला जाणार असून नुकतेच या प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आले. यातून पाच हजाराहून अधिकचा रोजगार निर्माण होईल. या उद्योगासाठी लागणारी सर्वात मोठी गोष्ट म्हणजे कुशल असे मनुष्यबळ.
स्किल्स इंडियाच्या माध्यमातून आता राज्यात आणि देशभरात कुशल असे मनुष्यबळ आणि संशोधक तयार होत आहेत. या उद्योगाची देशातील उलाढाल तेवीस पॉईंट दोन अब्ज डॉलर आहे. दरवर्षी सतरा टक्के दराने वाढ करत सन दोन हजार अठ्ठावीस पर्यंत ती ऐंशी अब्ज डॉलरचा टप्पा गाठेल असा दृढ विश्वास सरकारला आहे. सेमीकंडक्टर उद्योग देशाच्या प्रगतीसाठीच तसेच देशातल्या सायबर सुरक्षेसाठी महत्त्वाचा आहे. बाहेरच्या देशात होणारे सायबर हल्ले भविष्यात आपल्या देशात होऊ शकतात. त्यामुळेच आपण वेळीच सावध होऊन आपल्या देशात वस्तू बनवण्यावर भर देत आहोत. आपल्या देशात बनवणाऱ्या वस्तू या सुरक्षित आणि दर्जेदार आहेत. काँग्रेसने देशातले अनेक प्रकल्प फक्त कागदावरच ठेवले, प्रत्यक्षात जनतेच्या पदरी फक्त निराशाच आली. साठच्या दशकात फेअरचाइल्ड सेमीकंडक्टर कंपनी भारतात येण्यास उत्सुक होती, मात्र तत्कालीन काँग्रेसच्या अकार्यक्षमतेमुळे ती कंपनी भारतात येऊ शकली नाही. म्हणूनच भारत सेमीकंडक्टर उद्योगात पिछाडीवर पडला. मात्र आता चित्र बदलतंय. मोदी सरकार आणि महायुती सरकारने हे प्रकल्प फक्त कागदावर न ठेवता प्रत्यक्षात करून दाखवलेत. आता सेमीकंडक्टर उद्योगासाठी मोदी सरकार आणि महायुती सरकारने घेतलेल्या पुढाकारामुळे भारत सेमीकंडक्टर उद्योगाचा केंद्रबिंदू ठरून एक नवशक्ती म्हणून भारत उदयास येतोय.